नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. एकनाथ शिंदेंनी दिला जय गुजरातचा नारा, अमित शहांपुढे फोडले वादाला तोंड, विरोधी पक्षातील नेत्यांचा लोटांगण घातल्याचा आरोप. कुणाल कामरा आणि सुषमा अंधारेंच्या अडचणीत वाढ, विधिमंडळात हक्कभंगाच्या प्रस्तावाला मंजुरी, सोमवारी नोटीस येण्याची शक्यता. एकनाथ शिंदेंच्या मदतीला धावले सीएम, शरद पवारांच्या जय कर्नाटक घोषणेची करून दिली आठवण, म्हणाले आग्रह ठीक, दुराग्रह नको. आणि एकनाथ शिंदेंच्या जय गुजरातवर जरांगे पाटील म्हणाले हे चांगले नाही, माझी प्रतिक्रिया खवूट असते, परंतु ते मी ऐकले नाही, त्यामुळे त्यावर आत्ताच बोलणार नाही. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पाटोदा तालुक्यातील वैद्यकिनी येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेची भिंत कोसळली आहे. भिंत रात्री कोसळल्यामुळे मोठी दुर्घटना टळली असून त्यामुळे तिसरी वर्गातील मुलांचा वर्ग आज झाडाखाली भरवण्यात आला होता. गेल्या 4-5 वर्षांपासून सातत्याने शिक्षण विभागाला पाठपुरावा करून देखील शाळेच्या नवीन बांधकामासाठी व इमारतीसाठी निधीची तरतूद न केल्याने सरपंच अतुल मकाळ यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. घडलेल्या घटनेमुळे पालक भयभीत झाले असून मुलांना शाळेत पाठवावे की नाही या चिंतेत ते आहेत. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री व नियोजन मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री श्री अजितदादा पवार यांनी बीडच्या विमानतळासाठी निधी देऊन चिंता करण्यापेक्षा बीड जिल्ह्यातील ग्रामीण भागातील मुलांच्या शिक्षणासाठी मूलभूत सुविधा द्याव्यात अशी उद्विग्न प्रतिक्रिया देण्यात आली आहे. बीड नगरपालिकेच्या माजी नगरसेविका सौ जयश्रीताई विलास विधाते आणि समस्त विधाते परिवाराच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी रविवार दिनांक 6 जुलै 2025 रोजी सकाळी आषाढी महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाचे हे 14वे वर्ष असून बीड शहरातील अष्टपुत्र निवास संभाजीनगर पोलीस पेट्रोल पंपाच्या मागे नगर रोड या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यानिमित्त सकाळी महापूजा व आरती आणि सायंकाळी भक्ती संगीताचा कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवार दिनांक 7 जुलै 2025 रोजी द्वादशी निमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावून दर्शन व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन नगरसेविका सौ जयश्रीताई विलास विधाते, श्री विलासभाऊ विधाते आणि समस्त विधाते परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. राज्यातील विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांना पुढील वाढीव टप्प्यासाठी लागणारा निधी मिळावा यासाठी महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समिती, महाराष्ट्र राज्य व शिक्षक समन्वय संघाचे दिनांक 5 जूनपासून धरणे आंदोलन सुरू आहे. आंदोलनस्थळी शिक्षकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याची गरज आहे. तसेच शिक्षक समन्वयक संघाने दिनांक 8 व 9 जुलै 2025 रोजी राज्यव्यापी शाळा बंद आंदोलन पुकारले आहे. या बंदमध्ये बीड जिल्ह्यातील सर्व शाळेचे संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी शाळा बंद करून मोठ्या संख्येने या आंदोलनाला उपस्थित राहावे असे आवाहन विनाअनुदानित शाळा कृती समितीचे मराठवाडा कार्याध्यक्ष वैजनाथ चाटे सर, मराठवाडा निरीक्षक विजयसिंह शिंदे सर, छत्रपती संभाजीनगर विभाग कार्याध्यक्ष जितेंद्र डोंगरे सर, मराठवाडा छत्रपती संभाजीनगर विभागाचे संघटक पंकज कळसकर सर, मराठवाडा महिला सचिव श्रीमती मुक्ता आर्दड मोठे मॅडम व बीड जिल्हा अध्यक्ष श्री आत्माराम वाहवळ सर यांनी केले आहे. दिनांक 3/7/2025 रोजी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष बीड येथे गुप्त माहिती मिळाली की पोलीस ठाणे शिवाजीनगर हद्दीत भगवान विद्यालयाच्या मागील बाजूला धानोरा रोड येथे दोन महिला बाहेरून महिला बोलावून वेश्या व्यवसाय करून घेत आहेत. त्यावरून वरिष्ठांच्या आदेशावरून LCBचे PI Shri Shivaji Bantewad व अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष बीड येथील स्टाफ यांनी सदर ठिकाणी डम्मी ग्राहक पाठवून खात्री केली असता तेथील महिला एजंटने वेश्यागमनासाठी होकार देऊन 1500 रुपये स्वीकारताच पोलीस पथकाने सदर ठिकाणी छापा मारला. पैसे स्वीकारलेल्या महिलेला तिचे नाव गाव विचारले असता तिचे नाव आशा गायकवाड वय 45 वर्ष राहणार सुभाष रोड बीड, हल्ली मुक्काम तक्षशिला नगर बीड असे सांगितले. सदर ठिकाणी दोन पीडित महिला देखील आढळून आल्या. पीडित महिलांकडे सखोल चौकशी केली असता आशाबाई व तिची सहकारी महिला यांनी पीडित महिलांना बोलावून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी ग्राहकांकडून पैसे घेऊन पीडित महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेत असल्याचे सांगितले. आरोपी आशा गायकवाड हिने व तिच्या सहकारी महिलेने पीडित महिलांना स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडले म्हणून त्यांच्याविरुद्ध पोलीस ठाणे शिवाजीनगर येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी दोन पीडित महिलांचीही सुटका करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कमलेश मीना यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे PI Shri Shivaji Bantewad, PSI Murkute, police हवालदार शिंदे, अशफाक परजणे, सर्व नेमणूक LCB Beed व PSI Pallavi Jadhav, महिला पोलीस हवालदार उषा चौरे, शोभा जाधव, मीरा रेडेकर, प्रदीप येवले, अशोक शिंदे, योगेश निर्धार यांनी मिळून केली. बीड शहरातील उमाकिरण शैक्षणिक संकुल येथील कोचिंग क्लासेसमध्ये शिकणाऱ्या एका 17 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीच्या लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी विजय पवार यास आता आणखी एक जोराचा धक्का बसला असून तो ज्या प्रोफेशनल टीचर्स असोसिएशन नावाच्या महाराष्ट्रातील कोचिंग क्लासेस संचालकांच्या संघटनेचा राज्याध्यक्ष होता, त्या संघटनेच्या अध्यक्षपदावरून त्याची उचलबांगडी करण्यात आली आहे. त्या जागी कोल्हापूर येथील प्रशांत विलासराव कासार यांची संघटनेच्या राज्याध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. प्रोफेशनल टीचर्स असोसिएशन ही संघटना राज्यातील 30 जिल्ह्यात कार्यरत असून या संघटनेचे तब्बल 50,000पेक्षाही अधिक सदस्य आहेत. या संघटनेच्या कोर कमिटीने विजय पवार यांची उचलबांगडी करत त्यांच्या जागी प्रशांत कासार यांची नियुक्ती करण्यात आल्याचे संघटनेच्या वतीने कळवण्यात आले आहे. दरम्यान आरोपी विजय पवार आणि प्रशांत खाटोकर यांच्याभोवती बीड पोलिसांनी कारवाईचा फास चांगलाच आवळला असून आतापर्यंत या प्रकरणी तब्बल 30 जणांचे जबाब नोंदवण्यात आलेले आहेत. खाटोकरची दुचाकी आणि दोघांचेही मोबाईल, टॅब, लॅपटॉप जप्त करण्यात आले आहेत. तर ताब्यात घेतलेल्या CCTVमध्ये केवळ 20 दिवसांचा डाटा उपलब्ध असल्याने DVR हे फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आले असून लवकरच पोलीस विजय पवार आणि खाटोकर यांना सोबत घेऊन घटनेचे रिक्रिएशन करणार असल्याचे बोलले जात आहे. 1 जुलै डॉक्टर्स डेच्या निमित्ताने बीड शहरातील शिवाजीनगर भागातील जीवनज्योत हॉस्पिटल येथे दिनांक 1 जुलै 2025 रोजी रोटरी क्लब ऑफ बीड आणि रोटरी मिडटाऊन बीड यांच्या विद्यमाने भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. याप्रसंगी जीवनज्योत हॉस्पिटलचे डॉक्टर अनिल सानप, डॉक्टर किरण सवासे आणि डॉक्टर उषा ढगे यांच्यासहित एकूण 34 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिराचे आयोजन करून जीवनज्योत हॉस्पिटल येथील डॉक्टरांनी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. सत्यकथा बळीराजाची ठिणगी संसाराची या चित्रपटाचे अभिनेते डॉक्टर महेश कुमार यांच्याकडून बीड शहरातील जिव्हाळा केंद्रातील निराधारांना शुक्रवार दिनांक 3 जुलै 2025 रोजी ठिणगी संसाराची हा चित्रपट बीड शहरातील संतोषी माता चित्रपटगृहामध्ये दाखवण्यात आला. यावेळी जिव्हाळा केंद्राचे संचालक श्री अभिजित वैद्य, व्यवस्थापक राजू वंजारे, छायाताई सरोदे, डॉक्टर संजय तांदळे, जितेंद्र शिरसाट यांच्यासह जिव्हाळा केंद्रातील लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.